नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डेली टेस्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ही जी Daily test series सुरू केलेली आहे, या टेस्ट सिरीजमधील आपण दुसऱ्या क्रमांकाची आज आपण टेस्ट घेतलेली आहे, जी की 4 ऑगस्ट 2025 रोजी ही आपण टेस्ट घेतलेली आहे. या टेस्टमध्ये आपण चालू घडामोडी प्लस GK या घटनांचा आपण या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. या घटना कोणत्या आहेत तर या खालील या घटनांचा आपण या ठिकाणी पूर्ण आढावा घेतलेला आहे, जे की प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये असणार आहे. तर चला या टेस्टमधील आपण पहिला प्रश्न पाहू. भारतीय वंशाच्या वकील मथुरा श्रीधरन यांची कोणत्या राज्याच्या सॉलिसिटर जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओहायो या राज्याच्या सॉलिसिटर जनरलपदी काय केलेले आहे, यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर हे जे राज्य आहे ते अमेरिकेतील राज्य असून त्या राज्याच्या 12व्या सॉलिसिटर जनरल म्हणून त्या कार्य करतील. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. शिबू सोरेन यांनी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, त्यांनी झारखंड या राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवले होते. त्यांचं काय झालेलं आहे, नुकतंच आता आज 4 ऑगस्ट रोजी काय झालेलं आहे, निधन झालेलं आहे. त्यांचं जे निधन झालेलं आहे ते दिल्ली या ठिकाणी. आणि त्यांनी जे मुख्यमंत्रीपद भूषवलेलं होतं आत्तापर्यंत झारखंड या राज्याचं, तर 3 वेळा त्यांनी हे पद भूषवलेलं आहे. त्यांनी ही पहिलं जे पद होतं, पहिल्यांदा जे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले होते ती 2005 साली या पदावर. त्यानंतर ते 2009 तिसऱ्यांदा मुख्यमंत्री या पदावर ते विराजमान झाले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. भारतातील पहिले हिंदी माध्यमातील MBBS college कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये काय झालेलं आहे, जबलपूर या ठिकाणी काय झालेलं आहे, भारतातील पहिले हिंदी माध्यमातील MBBS जी कॉलेज आहे ती सुरू करण्यात येणार आहे. ते मध्य प्रदेशमधील या शहरामध्ये असणार आहे. याची जी सुरुवात असेल ती 2027-28 पासून या शैक्षणिक वर्षापासून सुरू होणे ही कॉलेज अपेक्षित आहे.
यापूर्वीच काय झालेलं आहे, मध्य प्रदेश सरकारने MBBSचे जे अभ्यासक्रमाची जी पुस्तके आहेत ते हिंदी माध्यमामध्ये किंवा हिंदी भाषेमध्ये त्यांनी प्रकाशित केलेले आहेत. यामुळे काय होणार आहे तर हिंदी भाषिक विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेत वैद्यकीय शिक्षण घेण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल रजा योजना सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिक्कीम. सिक्कीम या राज्यानं काय झालेले आहे, सबॅटिकल रजा योजना काय झालेली आहे ही सुरू केलेली आहे. आणि अशा प्रकारची जी योजना आहे ते सुरू करणारं भारतातील पहिलंच राज्य आहे. ही योजना जी आहे ती सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असणार आहे. ती या योजनेअंतर्गत हे कर्मचारी जे आहेत, ज्या कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवा जी आहे ती सलग 5 वर्ष पूर्ण केलेली आहे, अशा सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना 365 ते 1080 दिवसापर्यंत काय करता येणार आहे, रजा घेता येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म केव्हा झाला? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 3 ऑगस्ट 1900 रोजी काय झालेला आहे, त्यांचा जो जन्म आहे तो झालेला आहे. यांचा जन्म जो आहे तो सांगली जिल्ह्यामध्ये काय झालेला आहे, झालेला आहे. यांची नुकतीच जयंती साजरी करण्यात आलेली होती, त्यामुळे आपण हा प्रश्न घेतलेला आहे आणि यावरच आधारित आपल्याला परीक्षेतही प्रश्न विचारले जातात, कारण हे एक भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधील भूमिका निभावणारे ते काय प्रमुख क्रांतिकारक होते. त्यांनी काय केलेलं होतं, ज्यावेळेस 1930मध्ये सविनय कायदेमक चळवळ सुरू झाली होती त्यामध्ये कार्य करण्यासाठी, त्यामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी काय केलं होतं, आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन किंवा त्याग करून काय केले ते त्यांनी यामध्ये सहभागी झाले होते. हे पत्री सरकार हे जे आहे ते त्यांनी 1942च्या भारत छोडो चळवळीदरम्यान हे सरकार काय केलेलं होतं, स्थापन केलेले होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. वर्ल्ड वाईड वेब दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1 ऑगस्ट या दिवशी काय केला जातो, वर्ल्ड वाईड वेब दिन दरवर्षी साजरा केला जातो. कारण याचा शोध जो आहे आणि त्याचा परिणाम याचे स्मरण करण्यासाठी दरवर्षी जो आहे हा दिवस साजरा केला जातो. आणि याची थीम किंवा संकल्पना 2025ची काय आहे तर भविष्याचे सशक्तीकरण, समावेशक, सुरक्षित आणि वेबमुक्त तयार करणे अशी या दिनाची थीम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. अवस्थ साथी ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पश्चिम बंगाल. अवस्थ साथी ही पश्चिम बंगाल राज्य सरकारने सुरू केलेली आरोग्य विमा योजना आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. मानवी तस्करी रोखण्यासाठी ऑपरेशन नया सवेरा ही मोहीम कोणत्या राज्यात राबवली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बिहार. ऑपरेशन नया सवेरा ही मानवी तस्कर रोखण्यासाठी 2025 मध्ये सुरू केलेली ही एक मोहीम आहे. ही कोणी केलेली आहे तर बिहार राज्यातील पोलिसांनी ही मोहीम सुरू केलेली आहे. वस्तू आणि सेवा कर अंतर्गत फेसलेस ॲडज्युडिकेशन लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केरळ. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर ए राजराजन यांची काय झालेली आहे नुकतीच विक्रम साराभाई अंतराळ केंद्राच्या संचालकपदी नियुक्ती झालेली आहे. श्रीहरिकोटा येथील इस्रोचे प्रमुख प्रक्षेपण स्थळ जी आहे सतीश धवन अंतराळ केंद्र याचेही संचालक म्हणून त्यांनी यापूर्वी कार्य केलेलं आहे. या ठिकाणी आता आपण विक्रम साराभाई अंतराळ केंद्र जे आहे याबद्दल थोडक्यात माहिती पाहू. याची जी स्थापना झालेली आहे ते 21 नोव्हेंबर 1963 रोजी झालेली आहे. याचं जे मुख्यालय आहे ती केरळ राज्यातील तिरुवनंतपुरम या ठिकाणी आहे. आणि हे जे केंद्र आहे विक्रम साराभाई अंतराळ केंद्र हे भारतीय अंतराळ संशोधन संघटना म्हणजेच इस्रो याचंच एक महत्त्वपूर्ण काय आहे अंतराळ संशोधन केंद्र आहे, जे भारतीय उपग्रह कार्यक्रमासाठी रॉकेट आणि अंतराळ वाहनावर लक्ष केंद्रित करण्याचे काय करते, कार्य करते. या ठिकाणी आपण इस्रो याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहू.
इस्रो याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहू. त्याची जी स्थापना झालेली आहे ती 15 ऑगस्ट 1969 रोजी झालेली आहे आणि याचं जी मुख्यालय आहे बंगळुरू या ठिकाणी आहे, जी की कर्नाटक या राज्याची राजधानी आहे. या इस्रोचा उद्देश काय आहे तर राष्ट्रीय विकासासाठी अंतराळ तंत्रज्ञानाचा उपयोग करणे, तसेच अंतराळ विज्ञानाचा अभ्यास करणे आणि ग्रह संशोधनाला त्याद्वारे प्रोत्साहन देणे हा याचा उद्देश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. कृत्रिम बुद्धिमत्ता इम्पॅक्ट परिषद 2026चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारत या देशामध्ये या परिषदेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. पुरुष आशियाई चषक स्पर्धा 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, UAE या देशामध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. सशस्त्र सीमा दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संजय सिंगल यांची काय झालेली आहे यापदी नियुक्ती केलेली आहे. तर संजय वत्सायन यांची काय झालेली आहे नुकतीच भारतीय नौदलाचे उपप्रमुखपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर प्रदेश. त्या ठिकाणी आता उत्तर प्रदेश याविषयी थोडक्यात माहिती पाहू. याची जी स्थापना झालेली आहे ती 24 जानेवारी 1950 रोजी झालेली आहे. याची जी राजधानी आहे ती लखनौ आहे आणि याचे विद्यमान जे राज्यपाल आहेत ते आनंदीबेन पटेल आणि विद्यमान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे आहेत. तर हे जे राज्य आहे उत्तर प्रदेश ते भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सर्वाधिक EV charging station कोणत्या राज्यात आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्नाटक या राज्यामध्ये काय आहेत सर्वाधिक EV charging station आहेत. तर या आकडेवारीमध्येच भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो महाराष्ट्राचा आणि तिसऱ्या स्थानी आहे उत्तर प्रदेश. अशा प्रकारे आपण या टेस्टच्या माध्यमातून 15 प्रश्न पाहिलेले आहेत. ही टेस्ट जर आपणाला सोडवायची असेल तर आपण सर्वजण Spardha Manthan हे जे ॲप आहे प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यामध्ये सर्वजण ही जी टेस्ट आहे ती फ्रीमध्ये सोडवू शकता. धन्यवाद.